श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आज डाएट एक्सपर्ट नंदाजींना इन्व्हाइट केलेलं आहे. त्या आपल्याला डायबिटीस कंट्रोल करणं, बीपी कंट्रोल करणं आणि वजन कमी करणं हे शिकवणार आहेत. तर आपण त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी ऐकून घेऊया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ नंदाताई. तुम्ही आम्हाला डायबिटीस आणि वजन कमी करणं गायडन्स द्या, म्हणजे माझ्या मित्रांनाही त्याचा फायदा होऊ शकतो.
ओके, सांगते मी तुम्हाला. नमस्कार, मी आज संगीता ताईला डायबिटीस बद्दल, वजन कमी करण्याबद्दल आणि आपले मधून जे बॉडी आहे, मधली बॉडी, मधले जे अवयव आहे ते कसे सांभाळायचे, ते काय खायचं त्याच्याबद्दल शिकवणार आहे. ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. नमस्ते ताई.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ ताई.
नमस्कार ताई. श्री स्वामी समर्थ. राधे राधे.
राधे राधे.
हा, मला आहे ना डायबिटीस आलं होतं 214 मध्ये. तर ते तेव्हापासून होतं, मी गोळ्याच घेत होते आणि आता 2024 मध्ये मला डायबिटीस 400 आलं. त्याच्याने मला बॉडीमध्ये, डोळ्यांवर, सगळीकडे खूप त्रास व्हायला लागला. मग मी ह्या डायबिटीस डाएटचा कोर्स केला आणि त्याप्रमाणे मी हे पीठ बनवलं आणि ते पीठ मी एक वर्ष खाल्लं. ते पीठ आपल्याला 100 ग्रामच खायचं आहे.
त्या पिठामध्ये ताई तुम्ही काय टाकता?
त्या पिठामध्ये मी ड्रायफ्रूट टाकते, सोयाबीन टाकते आणि प्रोटीनची मात्रा त्याच्यात जास्ती असते, फायबर असतं त्याच्यामध्ये, शुगर अगदी कमी नाही सारखं असतं आणि गहूमध्ये, तांदूळमध्ये शुगर 100 ग्राम, एक फुलकामध्ये 2 चमचे शुगर आहे म्हणून.
तर याच्यात शुगर नाही?
याच्यामध्ये हा, ह्या पीठमध्ये शुगर नाहीये.
Low sugar.
डाएट आटा आहे तो. तर मग हे पीठ आपण खाल्ल्याने, 100 ग्रामच खायचंय आपल्याला, ते खाल्ल्याने तुमचं बीपीची गोळी बंद होईल 6 महिन्यात आणि 2च महिन्यात तुमचं हे चेहऱ्यावरचं, तुमचे जे ओरिजिनल पहिले जो चेहरा होता तसा चेहरा होईल आणि मधलं जे सगळं अवयवांवर सुजन आहे ते सगळी कमी होईल. आणि तुम्हाला जो पण प्रॉब्लेम आहे बॉडीत, गुडघे दुखणं, टाच दुखणं, खांदे दुखणं आणि दुसरं की आपल्याला काही काही पुष्कळ असे होत असतं, ते आपल्याला समजत नाही. त्याच्याने हे सगळं तुम्हाला आतून तुमची बॉडी रिपेअर होईल आणि तुमचे एक एक रोग सगळे नाहीसे होतील ना. तुम्ही स्वतःला 10 वर्ष लहान असं समजाल. तुमची बॉडी 10 वर्ष लहान होईल आणि तुम्ही 24 तास ऍक्टिव्ह राहाल. कामामध्ये तुम्हाला कंटाळा येणार नाही, काम करण्यामध्ये आळस येणार नाही आणि डोळ्यांची नजर पण, तुमचा नंबर असेल तर तो नंबर पण कमी होईल ताई.
मी माझ्या गुडघ्यांकरताच तुम्हाला बोलवलंय.
हा, तुमचे गुडघे दुखणार नाही, वा होणार नाही ही पोळी खाऊन. आणि ते डाएट मी तुम्हाला शिकवेल, त्याप्रमाणे तुम्ही फॉलो करा तर तुम्ही अगदी महिन्यातच तुम्हाला त्याचा फरक कळेल. हा संगीता ताई, मी तुम्हाला जे डाएट शिकवणार आहे तर तुम्ही मला प्रॉमिस द्या की ताई, मी हे डाएट अगदीच डिसिप्लिननी पाळेल. आणि तुम्ही जर डिसिप्लिननी पाळाल तरच तुमचं हे चेहऱ्यावरची जी सगळी सुजन आहे, बॉडीवर जे आहे ते सगळं महिन्यात उतरायचं चालू होऊन जाईल, एका महिन्यातच. आणि 2 दिवसात तुम्ही ती डाएट चालू कराल, त्याच्यातच तुम्हाला फरक समजेल.
मला
हा, तुम्ही मला प्रॉमिस द्या ताई.
प्रॉमिस ताई, तुम्ही सांगणार तसं मी करेल.
हा. हो.
नक्की करेल. आणि माझ्याही स्वतःच्या बॉडी जी वाढली ती मला मेंटेन करायची खूप इच्छा आहे.
हो, 10 किलो वजन कमी होईल तुमचं.
मला तुम्ही देवासारखे मिळालं.
हो, बर.
बरं ताई, मग ती पोळी कशी बनवायची?
हा, ती आपण शिकून घेऊ. मी तुम्हाला
ती कशी बनवायची ती तुम्ही मला जरा शिकवा आणि या मित्रांना पण शिकवा, जेणेकरून त्यांनाही फायदा होऊ शकतो.
हो हो मित्रांनो, आपल्या भारत देशातून आपल्याला डायबिटीस हा रोग दूर करायचा आहे, बीपी दूर करायचा आहे आणि आपली बॉडी हँडल करायचं बटन हे माझ्या डाएटनी आपल्या स्वतःच्या हातातच राहील. तुम्हाला काय खायचं काय नाही खायचं हे मी शिकवेल, त्याच्याने तुमचं शरीर हे निरोगी होईल आणि तुम्ही पहिल्यासारखेच काम करू शकाल. तुम्ही 5 किलोमीटर चालू शकाल, तुमचं गुडघ्याचं ऑपरेशन येणार नाही आणि तुमच्या गोळ्या पण बंद होतील, त्या गोळीचे साईड इफेक्ट होणार नाही बॉडीमध्ये. धन्यवाद मित्रांनो.
बरं ताई, आता आपण ती पोळी बनवून घेऊया.
हो ठीक आहे, चला मी शिकवते तुम्हाला ताई.
कशी बनवायची? हो ठीक आहे. डायबिटीज कंट्रोल होने वाला है, यही एक रामबाण इलाज है.
दोस्तों, अब मैं आपको सिखाती हूँ कैसे रोटी बनाना है. ये एक कटोरी आटा लेना, नमक डालना है और फिर उसमें 1 चम्मच इतना गाय का घी लेना है और पानी गर्म किया हुआ लेना है, वो भी एकदम थोड़ा ही लेना है. थोड़ा थोड़ा पानी लेकर, गर्म किया हुआ पानी थोड़ा थोड़ा लेकर हमको इसको ऐसे चलाना है पानी डाल.
आटा कैसे करना है? कड़क डो बनाना है या सॉफ्ट डो बनाना है?
हम जो पराठा बनाते हैं ना, ऐसा ही बनाना है.
हाँ, ओके.
इसकी आप इडली भी बना सकते हो, इसका तुम डोसा भी बना सकते हो, रोटी भी बना सकते हो. ये आटे की.
ये आटा गूंद के उसको रेस्ट देना है कुछ?
हाँ, ये आटा गूंद के अभी हमने गूंद लिया गर्म पानी में. अभी इसको हमको ढक के रख देना है.
बराबर.
यानी इसमें जो भी ड्राई फ्रूट डाला है मैंने वो अच्छे से भीग जाए, तो ढक के रख दीजिए.
क्या कैसे बनाया आपने आटा, नंदा जी दिखाइए.
हाँ, देखिए, ये देखिए.
अच्छा, ये ऐसे ऐसे आटा बनाना है?
हाँ.
ऐसे जो पराठा बनाते हैं ना, ऐसा नॉर्मल.
हाँ. अभी हम 10 मिनट बाद रोटी रोज खाना ही है गाय का घी.
घी दाखव.
अमूल काऊ घी. इस आटे में बहुत ही कैलोरी है, फाइबर है और प्रोटीन भी बहुत है. इसमें शुगर बिल्कुल नहीं है. ये एक ही रोटी खाना है, सब्जी 200 ग्राम खाना है. सब्जी आप कोई भी खा सकते हो आलू के सिवा. सब सब्जी, गोभी खा सकते हो, तुरई खा सकते हो, फिर गोभी है, पत्ता गोभी और वो दूध लौकी खा सकते हो. वो 200 ग्राम लेना है खाने में. देखिए, अब हम ये डायबिटीज डाइट और आपका वजन उतारने वाला ये डाइट है.
हाँ हाँ. रोटी.
पालक पनीर की सब्जी है.
मस्त रोटी दिख रही है आप, बहुत ही टेस्टी लग रही है.
हाँ, हो, पालक पनीर है और काकड़ी का रायता है, कटोरी दही खाना है.
Thank you. खाइए. सब्जी बनाई है.
हाँ, पालक पनीर।